बघ बघ काय लागतोय तो. खाली कुठे जाणार नाही ना? खाली पूर्ण जंगलाचा भाग आहे आणि तिथे कुठे ना कुठेतरी शेवर मिळेल.
आता तीच आहे.
बारक्या पोरांसाठी ठीक आहे ती. मागं घे, मागं घे. हा.
ही आपली होती.
ए काय खो खो खेळणार आहोत रात्री? नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे फाग पंचमी आणि तुम्हा सर्वांना फाग पंचमीच्या खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा. आणि आज आहे पहिली होळी. तर वाडीतील आता सर्व पोरं हळूहळू येतील. सध्या आम्ही तिघेजण आलो आहे, आदर्श, सौ आणि मी, आदर्श उर्फ बंटी. आणि पहिल्या होळीसाठी इथे एक शेवरा आणायचा आहे. शेवरीचं झाड असतो, ते झाड कापून घेऊन यायचं आहे. इथे एक लागेल, इथे बाप्यांची होळी असते आणि इथे वरती आहे ना, वरच्या तोंड्यामध्ये तिथे मुलांची होळी असते. म्हणजे लग्न झालेले सगळे इकडून फिरतात आणि बाकीचे पोरं इथे असते होळी, तर इथे फिरतील. तर अशी असणारे संपूर्ण आजची ही व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मंडळी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला होली घेऊन सगळे.
अरे ढिगलत ना आलं कोकणात.
मग आजची होली झाली की वाटल्यास मग हे करू. सावली माचीस आण ग एक. इथे एक होली असते आणि त्या वरच्या एक तोंडामध्ये एक होली असते. बघ बघ काय लागतोय तो. खाली कुठे जाणार नाही ना? सावकाश पेटू दे, सावकाश, घाय नका करू. हा. आला, टाक खाली. इथे दिंडे वाजवतो. होळीत पोलटवायचे आणि इथे आणून धापकन आपटायचे. मस्त आवाज येतो बारासारखा. विरू सोड, विरू सोड त्याला, विरू सोड. चला कामाला लागा. नीट टाक, खाली जाऊन जाऊ दे नको.
पाणी मिक्स करा याच्यात.
सिमेंट.
कधी?
शेवटच्या मुले बघ घंटा नुसतं काढता का माती माती काढून फावड्यान तेव्हा काढायला काय वाटत रे.
आपल्याला पाणी घालायला नाही करायचं आहे.
ते बनवतात ना सिमेंटचा गोलवाला तसा गेला ना. हा.
कडक आहे काय?
वर असतात दगडी, खाली असतात चमडी. तेव्हा मलकांबा खेळतोय.
बस झाला ना वरती?
तो मध्ये होल मार.
आता दोन्ही खड्डे मारून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय शेवरा शोधायला. चला
काय होता हिरो?
यो यो यो.
तुला जास्त झाली. घेतंग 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 घेतंग. ए ए शमनानो. ओय, तुझे पाय देतात.
खाली पूर्ण जंगलाचा भाग आहे आणि तिथे कुठे ना कुठेतरी शेवर मिळेल. तिथे मागे होती पण ती काय छोटी आहे, थोडी मोठी बघायची आहे. तर वातावरण झालं आहे बघा, आता सूर्य मावळतीला चाललाय ना, तर पुढे थोडं सूर्याची किरणं आहेत आणि इकडे पूर्ण असं झाकून गेलं आहे. खूप छान वाटतंय ना. पोरं गेली पुढं. अरे शोधत चला. गेल्या वर्षी नेलेला ना शेवर इथून आपण, तिथं आता पुढल्या वर्षी परत येईल. आता हे दोन बारके बारके आहेत. ए चल विरूप इकडे जा, या साईडला शोधू.
तिथल्या कोणी नेला ना. वाट लागून ते तोडलं ना त्याला.
इथे येतील दोन भेटतील पुढच्या वर्षी आपल्याला इथे. हे बघ मोठे होतील ते. कुठे आहे? अरे हो आलेच बघ पुढच्या.
हा, तीच घेऊन जाऊया आता. ऑप्शनला आता तीच आहे.
बारक्या पोरांसाठी ठीक आहे ती. हाय ना वीरू, व्यवस्थित आहे ना? तर ही ठीक आहे.
मामाचा.
अरे चल आयुष,
सुरुवात कर.
बघा बघा आधी. नाही, हे पण तोडायच लागेल आपल्याला, पण
ते माहिती का इकडे आहेत चांगले
भरपूर आहेत.
पेरूंच्या बागा.
अरे उगाच एवढं फिरून गेलो रे, इथंच पहिले यायला पाहिजे तो.
अरे किती आहे?
ती बाप्यांची आहे.
बस झाल्या दोन. एक घेऊया आणि ती एक घेऊया.
बस झाले. हे बाप्यांच्या इथे राहू.
ए, हट.
बापांची आणि ती बाबांची.
काय नाही, काय नाही, इथला बापांच्या इथं. आणि ती हे काय आमच्या फिरताय ते.
टायगर चाले.
तोड एकदम खाली.
इकडे दगड आहे, लक्षात ठेव.
विरू घे, विरू घे. हा बघ, मी घेतला.
तुटली ना?
तो
चला
मामाचा.
चल घ्या खांदा हे घे, मग टावेल घे.
इकडं मला काटायला मग.
हे घे.
पण ती तिथं थांब त्याच्या इथं.
चल
अरे मला काटा आहेत माझ्या इथं मेन मेन.
चला चला.
गाडी घेऊन जाऊ का आम्ही?
हो जा घेऊन, आम्ही बाकीचे ते घेऊन येतो. कुठं पडलं
त्या साईडला जाते आता, आपल्याला पाहिजे त्या साईडला. पडली तरी काय आपल्यावर नाही पडणार ती, तिकडे जागे.
तिकडं
येत नाही ती तर
पकडलाय त्याच्या बारक्या
इकडून सगळ्यांना बाजू, सगळ्यांना बाजू.
ये.
पोराची चड्ड्या पण अडकवायला.
तुझ्या वेळेला
हो पुढे, हो पुढे, हो पुढे, हो पुढे.
जोर लाव, जोर लाव.
ए, मुकोर, मुकोर, मुकोर.
पुढे पकडाल ना, मागं मी पकडतो.
ओय, ए बंटी.
आता काटा पकडणार असला तर मागं या, मी पुढे जातो.
टेलव्याला.
हिरव्या बाजू.
अरे इथून गेला असता हो.
कुठून?
इथून जागा नाही,
नाही, वाट बंद केलेली आहे.
नाही, अडकून जा तिथं काजूच्या.
वाट बंद आहे.
हो चल.
हो.
तर चला मग.
ह्याच्या ढुंगणावर आमटी ओढू काय रे?
नशीब आली नाही तर पेटवणार होतो. ए सत्या, जा पाणी घेऊन ये आपल्याला.
<laughs> टाक इथे डायरेक्ट त्याच्यात टाक.
जा आर्यन, जा
होलात टाक, डायरेक्ट होलात टाक.
काहीच नाही काम करत.
आर्यन जा.
होलात भरू.
थांब.
ठेव आधी, अशीच ठेव, अशीच ठेव.
हा असू दे, ठेव. हाय मे काळू.
ए काकी कळती रे ग. डायरेक्ट उभी कर. माझ्या आमटी बघ आल्या.
बोलू ये बाय.
वरती येऊन
जा तिकडे.
ठीक आहे.
गेली गेली.
काय
ती बरी होती ना?
माझ्या टाक माझ्या. कुठे गेला? माडात गेला.
ए ठोक माती.
वर हे टाकाय पाहिजे गवत. आपली है, आपली होती, आपली तो होती.
थांब थांब, मागं घे, मागं घे. हा
ही आपली होती.
हृदय
हलवाय.
एवढ्या काकड्या ते काही गोल टाकतास का?
बस तिथे बस. हे घे, तो बघ इकडे.
कामा नाही तुझी तोंडाला.
काढू नको बे आता तुला पण.
काय नाही.
हे बाबू फुकट मारून आलाय.
बस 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 बस. ए तुम्ही तिघांनी माती वाढा आता.
कुणी कापला ते? बरोबर.
गोल्या गोल्या
नाही नाही, तू पण, तू पण.
हे काय ग?
ए पाणी दे, पाणी.
आया चौकीची होली मस्त आहे रे.
कुणाल कुणाल
नाही होली.
तर ही पण एक होली जी शेवर होती ते उभा करून झाले, ती एक झाली. ही बाप्यांची आणि ती पोरांची.
गोल्याचं पावडा होईल का ना आज?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि एक 13, 13 जण आहो.
दोन डेंडा आणलेस ना आपल्याला.
आमचे महाराज आता होलीजनसाठी एक खड्डा मारतायत, होल मारतायत. आणि आयुष्यात कधी झाडावर न चढलेले प्राणी कुणाल कामकर चक्का झाडावर चढलेत होलीजनची वायर टाकण्यासाठी.
प्राणी काय माणूस आहे.
समजला.
मनुष्य प्राणी, मनुष्य प्राणी. ओ मामीनू.
ये आमच्या हौशी कलाकाराचा दाखवा.
आणि आमचे वेद ना रे, वेदू.
फायर ससा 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 वेदू वेदू माती येत नाही तरी सगळा उकार. अरे जाड्या कुठे इकडं आडा का?
हे काय खो खो खेळणार आहो रात्री?
काही नाही, उगाच आखून ठेवतायत.
या आता आखून ठेवता, नंतर बापे फिरून फिरून हे करतील.
मस्त टाकतात.
राहू दे कुणाल, राहू दे, राहू दे, पेपर आहेत कुणाल, पेपर आहेत, राहू दे.
कवर होत होत.
नाही तो नाही, तो कॅबिनच्या बाहेर आहे.
कट गली तेरे नाव जल्दी. मागे पुक्कर. ए, मागा आम्ही.
माणसं प्रमाण टाकला.
अरे नाही, हा बघ. अरे ए, मागे, ए.
ते मोठा नाही टाकू शकत.
हा टाका झाल्यानो. हा टाका.
मेला रे याला.
हाऊस उचलशील ए. हाऊस. ए, हा उचलशील.
टाक, दादाच्या कंबरड्यावर टाक.
बघून टाका.
सगळे टाकले मोठा मोठा मोठा.
बरोबर आहे? ये खाली.
गोलू टाकलास की इम्रान ताहिर पण डायरेक्ट.
हा नाही वाटत उचलला. हा नाही पण
ए, हा टाकलं ते कोण?
हे आयुष.
अबे, ए, असं टाकायचं आपण.
हे धरा, हे धरा.
नांगर तरी आहे का याचा? वरडा वरडा वरडा. तुम्ही वरडून दाखवा मग ओरडतील. तुम्ही वरडून दाखवा मग ओरडतील.
आता वावडला नाही मी.
परत एकदा.
चला आता नेसवा वली.
चला.
अरे ही वर न्यायची आहे, ती बघ तोडलेली हिला.
हा, तू विरो टाक, विरू तुझ्यावर टाकतोय.
हा मग मस्त पैकी आहे. गदा. तेच गदा.
घ्या, सगळ्यांना तांदूळ घ्या. चला, चप्पल काढा, चप्पल काढा.
बोल यांच्या मार्फत आपण आज पाहणार आहोत.
दक्षिता, दक्षिता.
दक्षिता.
चला.
ए, ये चले.
पहिला उद पाक द्यावा तुम्हा कुठं झाला? पहिला उद पाक देवा तुम्हा कुठं झाला?
तांबट दादाने तांब्याने मडविला. मला हात कॅमेरा.
बंटी आता काजू वर वर.
देव पालकेल विठ्ठल देव बस.
बंटी वाचा शूट राहील तिथं वर द्या जरा.
जाऊ.
ले हो दे हो दे.
वरची वरची वरची. अरे हा अरे.
चला.
लाकूड पडेल तर थांबवा, पुढे जाऊ नका जास्त.
एक
दक्ष आपलं उठाय.
झाला आनंद चोरला ना त्याच्या. पहिला, दुसरा.